नमस्कार मंडळी, आज मी माझ्या मावशीसोबत घेणार आहे दादरच्या श्रावण थाळीचा आस्वाद आणि तुम्हाला थाळीवर थाळी फ्री कशी मिळेल हे देखील सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण मासी हर्ष मानसी, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. अशा या श्रावण महिन्यात पर्वणी असते ती म्हणजे लज्जेतदार मेजवानीची. नमस्कार मंडळी, मी आहे तुमचे होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी आली आहे दादरच्या the big fish and कंपनीमध्ये माझ्या मावशी सोबत.
हम्म.
मग मावशी, तू आज काय खाणार आहेस?
व्हेज खाणार. तू नेहमी इकडे आलीस की नॉनव्हेज खातेस ना, मला व्हेज हवंय.
हा, मला व्हेज हवंय, पण काळजी नको करूस, आज इथे स्पेशल श्रावण थाळी आहे आणि मी तुझ्यासाठी तीच मागवणार आहे.
श्रावण आहे ना. हां, मग चालेल. बरं, मग छान आहे.
मग आज काय काय खाणार आहेस ते मला तू सांग. हे बघ, हे बघ, इथे आहे कुळीतचं सूप आहे, कुळीतचं सूप, ठीक आहे.
हं. सूप आहे. म्हणजे कोळद्याची पिठी ती.
हा, कुळद्याची पिठी असते ना, कुळीतचं सूप आहे, कोथिंबीर वडी आहे, कुरकुरीत भेंडी आहे, अळूची वडी आहे, बटाट्याचे काप पण आहेत, काजू पनीर आहे, काजू पनीरची उसळ आहे, वांगी आहेत, पिठलं भाकरी आहे.
हं. हां, हां, हां. अरे वा, छान छान आहे.
सांग आता काय खाणार आहेत? हा, एका खेकडा सुका पण आहे.
अगं पण म्हणजे नॉनव्हेज.
अगं मटणची थाळी पण आहे. हा, हे बघ, चुलीवरची व्हेज बिर्याणी पण आहे.
अगं अगं मग इथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे.
हा,
मग बटाटा भेंडी फ्राय करणार त्याच तव्यात ती लोक नॉनव्हेज फ्राय करत असतील. एकच आहे किचन?
अगं नाही ग, किचन एक आहे पण व्हेजचं आणि नॉनव्हेजचं जेवण हे वेगवेगळं बनवलं जातं.
नक्की का? का व्हेजच्या तव्यातच?
तुला बघायचं आहे का किचन?
हां, चल बरं.
चल चला मग किचन बघूया. हिला किचन दाखवते, तुम्ही पण बघून घ्या किचन. या,
किचन मोठं आहे ना ग, आणि स्वच्छ पण दिसतंय.
आवडलं का किचन?
हो हो, किचन आता आपण बघूया व्हेज कुठे आणि नॉनव्हेज कुठे ते बघूया. किचन मात्र स्वच्छ आहे.
हा चल, किचन मात्र स्वच्छ आहे.
हे बघ, अगदी. हे बघ, इथे आहेत मच्छी वाट.
मासे इथे बनवले जात आहेत. आता आपण त्यांना विचारूया व्हेज दादा व्हेज कुठे बनवलं जातं आपला?
हा, इथे पण ते व्हेज.
इथे व्हेज का? चल तिकडे बघूया.
हा, भांडी वेगळी आहे व्हेजची पण.
ओ, भांडी वेगळी आहेत. हो, पहिलं हे विचारते की व्हेजची भांडी वेगळी आहेत ते बघून पहिलं सांगते.
व्हेजची भांडी वेगळी आणि
आमच्या घरीही तसंच आहे, व्हेजची भांडी वेगळी, नॉनव्हेजची भांडी वेगळी.
हा, मग व्हेजची भांडी मग उपास करतो मग दुसरी पाहिजे ना, मग वेगळी वाटतंय. मग छान आहे ना. मग अगदी व्यवस्थित अगदी मनापासून जेवूया.
मनापासून जेवूया. अगं बिग फिश अँड कंपनीमध्ये आल्यानंतर नॉनव्हेज पण सगळे मनापासूनच अगदी जेवतात आणि व्हेज पण अगदी मनापासून जेवतात.
हा, मग श्रावण संपल्यावर आपण नॉनव्हेज खायला.
परत नॉनव्हेज खायला येऊया. डन, बरोबर बोललीस. आत्ता कसं बोलली?
हा,
आणि तुला माहितीये का, एक मोठी ऑफर पण आहे, ते मी तुला तिकडे बसल्यावर सांगेन.
काय?
आताच कशाला सगळं सांगायचं, थांबा जरा, रुको थोडा, सबर करो.
वा वा. नाही, खरंच छान आहे किचन, अगदी स्वच्छ पण आहे आणि सगळी भांडी वेगळी आहे.
हा
नॉनव्हेजची वेगळी, व्हेजची वेगळी.
दादा, मग आता काय बनवणार आहोत आपण?
कोल्याची आमटी बनवणार आहे.
कोल्याची आमटी का?
हा.
बरं बरं, स्टार्ट करा. वाटण करून ठेवता का?
अच्छा, हे गोळे का? हे कसले असतात दादा?
हे कोथमीर, कोथमीर.
अच्छा, म्हणजे कोथिंबीरच्या वडीसारखे ते गोळे बनवले जातात आणि मग ते त्या रश्श्यामध्ये टाकतात.
हा, गोले बनवले. रश्श्यामध्ये.
अच्छा, हा जो पदार्थ आहे हा कुठून आहे, कुठचा आहे हा एक्झॅक्टली गोळ्याची आमटी?
गोव्याचा आहे.
हा गोव्याचा आहे.
गोव्याचा.
अच्छा, हा गोव्याचा पदार्थ आहे बरं का, गोळ्याची आमटी. आणि इथे ना लुसलुशीत बोंबील कुरकुरीत केले जातात. हे बघा, तिसऱ्या देखील आहेत बरं का माशांमध्ये इथे. मस्त टम असा फुगलाय वडा छान, आणि त्याच्या कलरवरूनच असं वाटतं की छान क्रिस्पी झालेला असणार हा वडा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या रानभाज्या मिळायला सुरुवात होतात, जे मी तुम्हाला नेहमीच पावसाळ्यांमध्ये दाखवते. यावर्षी दाखवले नाही, नाही का? दाखवेन दाखवेन, अजून पावसाळा संपलेला नाही, अजून तर श्रावण महिना सुरू झालेला आहे. या आज छान अशा थाळीमध्ये कोणते कोणते पदार्थ आहेत ते मी तुम्हाला सांगते, आणि तेही ऑथेंटिक. अळूचं फतफदा, फणसाची भाजी, केळफुलाची भाजी, गोळ्याची आमटी, खीर, कुरडई, चटणी, खमंग, बटाट्याचे काप, पंचामृत, मसाले भात, वरण भात, मुगाची भजी, सोलकढी आणि पुरी. तर ही आहे संपूर्ण थाळी. गोडधोडमध्ये तुम्हाला रस आणि शिरवळ्याही घेऊ शकता तुम्ही, गुलाबजामुन घेऊ शकता, खरवस घेऊ शकता, पन्ह देखील आहे आणि कोकम सरबत सुद्धा आहे बरं का. आणि ऑफकोर्स माझा फेवरेट मोदक पण आहे. आणि ऑफकोर्स तुम्हालाही आवडत असेल, मला पटकन कमेंट करून सांगा कोणाला कोणाला मोदक आवडतात ते. क्या बात आहे. मग मावशी, तुला यामधलं काय काय आवडतं ते सांग.
केळफुलाची भाजी शक्यतो इथे काय जास्त सगळीच मिळत नाही आणि ती आणली घरी तरी ते साफ वगैरे करायची, मग हे करायची, अगदी काळे वाटाणे आणखीन केळफूल. छान भाजी अगदी आहे.
म्हणजे तुझी फेवरेट आहे असं?
हो हो, म्हणजे ही भाजी करायची म्हणजे जरा जास्त वेळ लागतो ना, पण आता आपल्याला आयतीची मिळाली आहे.
आयतीची मिळाली आहे. सगळ्यात मोठा म्हणजे मुद्दा हा आहे की हे सगळं आपल्याला आयतं मिळतंय, घरी बनवावं नाही लागत आहे.
माहीत आहे. फणसाची भाजी.
फणसाची भाजी, अळूचा फतफदा, हे बघा, हे अगदी अस्सल आपली मराठमोळी मेजवानी आहे आणि या मराठमोळ्या मेजवानीचा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे. तर चला, प्रार्थना बोलून झाली आहे, आता आपण जेवणाला सुरुवात करूया.
जेवायला सुरुवात.
मी पण सुरुवात करते केळफुलाच्या भाजीपासून. स्पेशली केळफुलाची भाजी तर काय चविष्ट लागते. फणसाची भाजी खाऊया.
आत्ता खायचंय अळूचं फतफद.
कसं आहे?
ही आहे गोळ्याची आमटी. हा गोवन पदार्थ आहे. आणि ही जी आहे ना गोळ्याची आमटी, हे बघा, हा जो गोळा बनवलेला आहे ना, हा कोथिंबीर वडी आपण कशी बनवतो त्या पद्धतीने हा बनवलेला असतो. हा बघा, ह्याला उघडून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा.
कोथिंबीर.
वा, इतकी छान चव आहे ना, छान आंबट तिखट चव आहे नाही का. ही थाळी खात असताना मला नॉनव्हेजचा विसर तरी नक्कीच पडतोय. इतकी चविष्ट आहे, इतकी यम आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत ना त्यांना ही फणसाची भाजी खूप आवडणार आहे, कारण की अक्षरशः ते नॉनव्हेजलाही फेल करेल इतकी टेस्टी झाली आहे. फणसाच्या भाजीला देखील अगदी नॉनव्हेजसारखी चव येते बरं का. आणि तशीच ही केळफुलाची भाजी देखील तेवढीच अप्रतिम केली. आणि केळफुलाच्या भाजीमध्ये बघा हे काळे वाटाणे आहेत. नाही मावशी ना, आमच्या भागामध्ये ना नुसती केळफुलाची भाजी बनवली जाते. म्हणजे माझ्या सासरच्या बाजूला जी बनवली जातात त्यामध्ये काळे वाटाणे आम्ही नाही टाकत केळफुलाची भाजी करताना.
हं. हं. मी सांगते.
आणि जसं की माहेरच्या भागामध्ये काळे वाटाणे टाकून ती केळफुलाची भाजी केली जाते. तुमच्याकडे ही केळफुलाची भाजी कशी केली जाते हे मला नक्की कमेंट करून सांगा.
हं. छान आहे ना?
कैसी लगी?
मस्त आहे, मस्त आहे. खरंच छान आहे.
छान वाटलं ना?
हं.
आणि तुला बटाट्याचे काप आवडतात तर मी बटाट्याचे काप भरवते.
हं. बटाट्याचे का? हं. छान आहे बघ, तुला पण आवडतील.
हे बघ, हे पंचामृत खाल्लेस तू?
तुला आवडतं ना?
हो, मला बटाट्याचे काप खूप आवडतात.
छान आहे बटाट्याचे काप. खा.
आणि खमंग काकडी.
हं. हां.
हे पंचामृत टेस्ट कर थोडंसं.
हं. आंबट गोड असतं.
ए, तुझ्या आवडीची मूगभाजी, इसको कैसे हम भूल सकते हैं? धर, गरम गरम मूगभाजी खायला मजा येते. मग असं कुर्र करून आवाज आला लगेच कर.
हं. छान आहे. कुरकुरीत आहे. खा, खा. छान आहे ना?
मस्त कुरकुरीत झाले आणि मूगभाजी, आणि जशी एकदम अशी जाड जाड नाही केली आहे. हे बघा, ते छान पातळ केली आणि अजिबात तेलकट नाही आहे.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूगभाजी अजिबात तेलकट नाही आहे ना. तर आम्ही छान गरम गरम वरण वाढते.
हं.
छान ना वरण बघ कसं वाफ येते मस्त.
हो, छान आहे.
हे बघा, हे बघा, हा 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 हा.
वाफ येते बस. हं, बस, बस.
चल घे घे घे, मी तर खाणारच आहे.
खा. तू खा ना.
माझे बटाट्याचे काप फेवरेट आहेत.
हं.
तिघांची फॅमिली असेल तर 2 थाळीवरती 1 थाळी फ्री आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की यायचं आहे. ही ऑफर 6 सप्टेंबरपर्यंत आहे. मांसाहारी थाळीवरती देखील 2 थाळ्यांवरती 1 थाळी फ्री आहे. म्हणजे समजा मटणाची थाळी मागवली तर 1 मटण थाळी फ्रीच मिळते की, होय की नाही?
पण मटणाच्या थाळीवर मटणच मिळणार,
अच्छा,
चिकन नाही मिळणार किंवा प्रॉन्स नाही मिळणार.
हां, हे लक्षात ठेवा.
चिकन थाळी मागवली तर हां,
आता मटन थाळी मागवाल आणि मग सांगा मला दुसरी चिकन थाळी द्या आणि तिसरी, हां, तसं नाही चालणार.
प्रॉन्स थाळी द्या, तसं नाही.
मटन पे मटन ही मिलेगा, चिकन पे चिकन और कोळंबी पे कोळंबी और वेज पर वेज ही मिलेगा. हा, थोडीशी सोलकढी पिते. मग मी तुम्हाला ॲड्रेस नाही सांगितला. Dadar West, Shiv Sena Bhavan lane, the big fish company. हे तुम्ही गुगलवरती टाकलात की तुम्हाला बरोबर इथे आणून सोडणार गाडी. म्हणजे तुमचं गुगल लोकेशन इथे आणून सोडणार, काय काळजी करू नका. अगदी सोपं लोकेशन आहे. स्क्रीनवरती तुम्हाला इकडचा नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिलेला आहे. तर मग श्रावण महिन्यामध्ये वाट कसली पाहता, इतक्या छान छान पदार्थांचा आस्वाद घ्यायलाही यायचंच आहे. मी तर घेते बाबा. आणि गोडवणावरती छान तुपाची धार सोडलेली आहे आणि जोडीला मसाले भात पण आहे. काय कमाल आहे, वाव. आपण व्हेज संपवतोय, पण या दोघांचं काय? आमच्या सुनीलला बाबा 365 दिवस नॉनव्हेज लागते. मग काय खाणार सुनील, व्हेज की नॉनव्हेज?
नॉनव्हेज आहे तर मागवाच ना.
नॉनव्हेज आहे तर मागवाच ना. ठीक आहे, चला मी हे संपवते, तोपर्यंत सुनीलसाठी नॉनव्हेजची छान ऑर्डर करते, हो ना? सुनील, काय मागवू तुझ्यासाठी?
हा, मटन थाळी.
मटन थाळी. तुला?
चिकन थाळी.
माझं जेवण झालेलं आहे आणि या दोघांसाठी एकासाठी मटन थाळी आणि एकासाठी चिकन थाळी मागवलेली आहे. आणि दोघं बघा कसं मस्त छान जेवतायत.
इथे दाखव.
मस्त सॉफ्ट आहे मटन, एकदम सॉफ्ट शिजलं आहे.
दाखवू कसं आहे?
हम्म.
एकदम सॉफ्ट शिजलंय.
हम्म.
हा हा हा, असं होतंय का? हो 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 हो, काय भारी रे,
हो, छान शिजवले.
असा मटन शिजलं आहे छान,
कसं भारी मटण शिजलंय एकदम. चव कशी आहे? आपण मागच्या वेळेस खाल्ली अगदी तशीच आहे, सेम तशीच आहे.
भारी एकदम. तशीच असेल,
चव मध्ये अजिबात बदल नाही झालाय, जरा पण नाही बदल झालेला आहे.
जरा पण नाही.
शुभम, कसं आहे चिकन?
कोकणी माणसाच्या घरात बनतं ना, सेम तसंच चिकन आहे. म्हणजे माझ्या आईच्या हातची चव मला इकडे भेटते.
तसंच आहे. ओ हो, क्या बात आहे, वा वा. ऐकलत का? माझ्या आईच्या हातची जशी चव आहे ना, अगदी तशीच चव आहे. म्हणजे जसं घरी जेवण बनवतात ना, अगदी तशीच चिकनची चव आहे बरं का. आणि भाकरी आहे, वडे आहेत, तांदळाची भाकरी आहे, ज्वारीची भाकरी आहे आणि वडे सुद्धा आहेत. सो तुम्हाला यापैकी काही हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता त्या थाळीमध्ये. पण 2 चिकन थाळीबरोबर 1 चिकन थाळी फ्री आहे, 2 मटन थाळीबरोबर 1 मटन थाळी फ्री आहे आणि 2 प्रॉन्स थाळीबरोबर 1 प्रॉन्स थाळी फ्री आहे. कोळंबी थाळी, कोळंबी थाळी बरं का.
वडे पण एकदम मस्त होते, खुसखुशीत.
खुसखुशीत, हा खुसखुशीत, हा खुशी तो देखो चेहरे की.
हा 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 हा.
हे गोव्याला बनतं असं गोवन कोमट आहे.
गोवन कोमट. अच्छा, हे काय म्हणालास?
हे खूप कमी ठिकाणी भेटतं गोवन कोमट.
हा, कसे चव?
मस्तच आहे. मस्तच आहे.
मस्तच आहे. इथे मी दोघांना ट्रेनिंग देते. कसे आहे जुने?
मस्त.
मस्त. छान जेवण झालेलं आहे आणि आता मला शिरवळ्या खायच्या आहेत, खरवस खायचा आहे, मोदक माझी वाट पाहतोय आणि गुलाबजामुन सुद्धा. तू काय खाणार?
तू खा तुझ्या आवडीचं, मग मी माझ्या आवडीचं खाते. तू तुझी सुरुवात कर.
बरं चालेल. आणि मी तुम्हाला सांगू का, हे असं का म्हणते, कारण की ती गोडच नाही खात. <laughs> आमची मावशी गोड नाही खात, आज पन्ह पिणार आहे पण गोड खात नाही.
पण
हे बघा, अशा छान शिरवळ्या अशा, हा हा हा, याच्यामध्ये टाकायच्या. आणि गुळ आहे.
नारळाचं दूध असतं ना, त्याच्यामध्ये गूळ घालून तो रस असतो.
तो रस आहे, ते साखर नाही आहे, गुळ आहे त्याच्यामध्ये, अजून छान लागतो अगदी.
साखर नाही, गुळ नाही. हां.
आणि हा आहे ते माझा खरवस. खरवसमध्ये ना हे अशी ना जाळी असली पाहिजे, तो अजून चविष्ट लागतो असा जाळीवाला खरवस. आता तुझी पाळी, मीच देते टाळी. आहे मोदक. पुढच्या 6 सप्टेंबरपर्यंत हा श्रावण महोत्सव, श्रावण सोहळा सुरू आहे. The big fish and कंपनीमध्ये नक्की या. 2 थाळीवरती 1 थाळी फ्री आहे. तुम्ही सगळ्यांनी आणि आस्वाद घ्या माझ्यासारखा. आहा, ब्रह्मानंदी लागली टाळी. आहा, अन्नदाता सुखी भव. आता जरा झोपायची सोय करता का कोणी इकडे? निघू नाही शकत ना आता. चला जरा बघते कुठे होते का काय सोय. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत खात राहा, फिरत राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. ही गोड खात नाही बरं का, नाही तर म्हणून मावशीला दिलं नाही तू गोड. चला बाय Bye bye.
बाय.